Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
केदारनाथ हेलिकॉप्टर क्रॅशमध्ये मृत्यू. राजकुमार, पत्नी श्रद्धा व काशी या बालिकेचा समावेश. शहरावर पसरली शोककळा. केदारनाथजवळील गौरीकुंड येथे हेलिकॉप्टर कोसळले. या भीषण घटनेत वणी येथील जयस्वाल दाम्पत्यासह चिमुरडीचा मृत्यू झाला अशी माहिती आहे. ही घटना रविवारी पहाटे पाच वाजून वीस मिनिटांनी घडली. या दुर्दैवी घटनेत संपूर्ण जिल्ह्यात शोककळा पसरली आहे. हेलिकॉप्टर अपघातात राजकुमार सुरेश जयस्वाल वय एक्केचाळीस, श्रद्धा राजकुमार जयस्वाल वय बत्तीस व काशी राजकुमार जयस्वाल या दोन वर्षीय चिमुरडीचा मृत्यू झाला आहे. हे सर्व वणी येथील निवासी होते. राजा जयस्वाल यांनी काही महिन्यांपूर्वी शहरात भव्य काशी शिव महापुराणचे आयोजन केले होते. तेव्हापासून जयस्वाल परिवार प्रकाश झोतात आला होता. प्राथमिक माहितीनुसार हेलिकॉप्टर केदारनाथ मंदिरातून भाविकांना घेऊन गौरीकुंडला गेले होते. खराब हवामानामुळे हे हेलिकॉप्टर अपघाताचे कारण असल्याचे सांगितले जात आहे. हेलिकॉप्टर आर्यन एव्हिएशन कंपनीचे होते. या अपघातात पायलटसह सर्व सात प्रवाशांचा मृत्यू झाला. यात दोन वर्षीय काशी जयस्वाल हिचा समावेश आहे. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी संपादक नागेश रातोळे, यवतमाळ.